नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आता एक राज्य शासनाने, राज्य शासनाच्या महसूल विभागाने एक शिव पाणंद रस्त्याच्या संदर्भामध्ये परत एक चांगला निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगणार आहे आणि खूप छोटी अपडेट आहे, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आपण बनवतोय. बघा, राज्य सरकारने आतापर्यंत काय केलं होतं महसूल मंत्री साहेबांनी की माग शासना शेतकऱ्यांच्या रस्ते मिळावे या दृष्टिकोनातून काय केलं होतं, चांगले चांगले निर्णय घेतले होते की रस्त्याचा निकाल हा तहसीलदार यांनी 3 महिन्याच्या आतमध्ये द्यावा, मग ते मामलेदार कायद्याखाली असेल किंवा 143 खाली असेल जमीन महसूलच्या, याचे निकाल 3 महिन्यामध्ये देण्यासंदर्भामध्ये आदेश दिले होते. आता त्याच्यानंतर काय केलेलं आहे, हे आदेश दिल्याच्या नंतर, आदेश झाल्याच्या नंतर जी काही अंमलबजावणी करायची आहे त्या अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये महसूल विभागाने अजून त्याच्यात एक गोष्ट ऍड केलेली आहे. ती म्हणजे काय, जेव्हा हा तहसीलदार आदेश करील आणि त्या आदेशाची अंमलबजावणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जेव्हा रस्ता बनवला जाईल, जेव्हा तर रस्ता बनवताना काय करायचंय, रस्ता बनवत असताना आता शासनाने त्याच्यामध्ये GR काढलाय की आता शेतरस्त्यासाठी काय करायचं, जेव्हा पंचनामा केला जाईल किंवा प्रत्यक्ष रस्ता बनवला जाईल त्यासाठी काय करायचंय, त्याचा पंचनामा करायचा आहे रस्ता बनवल्याच्या नंतर आणि त्याचे जिओ टॅगचे फोटो काढायचे. आता हे कशासाठी काढायचे, निर्णय चांगला आहे, कशासाठी काढायचे माहितीये का, रस्ता बनवलेला आहे आणि हा रस्ता शासनाच्या आदेशाने किंवा तहसीलदारच्या आदेशाने बनवलेला आहे, त्याचा पंचनामा आणि जिओटॅगचे फोटो याच्यासाठी काढायचे की भविष्यामध्ये काय होतं माहितीये का, रस्ता बनवण्याचा आदेश तहसीलदार देतो, रस्ताही बनवला जातो प्रत्यक्ष ठिकाणी द्यायला नंतर, आणि जेव्हा तहसीलदार ते निघून जातात त्या ठिकाणाहून, परत कोणीतरी येतं आणि तो रस्ता बंद करून टाकतं. अशा परिस्थितीमध्ये अशा गोष्टी घडू नये या दृष्टिकोनातून काय केलेलं आहे शासनाने याच्यामध्ये GR काढून अपडेट केलेली की आता असा रस्ता कोणी अडू नये, जर अडवला तर तो तात्काळ त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करता येईल. या दृष्टिकोनातून रस्ता त्या आदेशाची अंमलबजावणी केल्याच्या नंतर, रस्ता बनवल्याच्या नंतर पंचनामा करायचा आहे आणि जिओ टॅगचे फोटो काढून ते रेकॉर्डला ठेवायचे. हाच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तुम्ही त्याची बातमी सुद्धा आलेली बघा, 2 नोव्हेंबर लोकमतच्या पेपरला, ती बातमी तुम्ही स्क्रीनवरती पूर्ण वाचू शकता. मी ती बातमी तुम्हाला वाचून दाखवत नाही, कारण की या गोष्टी तुम्हाला मी ऑलरेडीच अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर याच्या संदर्भात सांगितलेले. ही फक्त छोटी अपडेट होती. याच्यामध्ये एक गोष्ट ऍड करायला आवडेल मला की जे काही 3 महिन्यामध्ये रस्ते मोकळे करण्याच्या संदर्भात किंवा रस्त्याचा प्रकरणाचा निकाल देण्याच्या संदर्भात शासनाने GR काढला होता, त्याची अंमलबजावणी आज रोजी तहसीलदार खाली ग्राउंड लेवलला करत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आजही प्रकरण 3 महिन्यामध्ये निकाली निघत नाही. त्याच्यामुळं जर तहसीलदार यांनी जर प्रकरण 3 महिन्याच्या आतमध्ये जर निकाली काढलं नाही तर त्यांच्यावर सुद्धा कारवाईची तरतूद या कायद्यामध्ये करणं गरजेचं आहे. कारण की जी परिस्थिती पूर्वीची होती तीच परिस्थिती हा GR आल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला बघायला मिळते. तहसीलदार ज्या पद्धतीने काम करतात त्याच पद्धतीने काम करतात. या GRचा कुठलाही परिणाम हा तहसीलदार यांच्यावरती झालेला नाही. त्याच्यामुळं प्रकरण आज रोजी सुद्धा 6 महिने, 8 महिने, 1 वर्ष आणि 2 वर्ष एवढाच कालावधी लागतोय. 3 महिन्यात कुठलंही प्रकरण निकाली निघत नाही. त्याच्यामुळे राज्य सरकारने या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे की जर अशा परिस्थितीमध्ये जर खाली तहसीलदार यांनी जर काम केलं नाही तर त्यांच्यावर सुद्धा कारवाईची काहीतरी तरतूद याच्यामध्ये असायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि असंच बरेचसे जे लोकांचे प्रकरण निकाली निघत नाही त्यांचं सुद्धा मत आहे. त्यांच्या वतीनंच मी ही मागणी सरकारकडे करतोय. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद.